नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण पाहत आहे PrabandhBhumi Maharashtra news. देवळा तालुक्यातील फुलेमाळवाडी येथील खालप चौफुलीवर अत्यंत दुर्दैवी आणि हृदय पिळवटून टाकणारी अशी घटना आज सकाळी घडलेली आहे. पती पत्नी आणि दोन मुलांचा या ठिकाणी मृतदेह आढळून आलेला आहे. हत्या आहे की आत्महत्या याबाबत पोलीस तपास करीत आहेत. मात्र सकाळी गोविंद शेवाळे या एक्केचाळीस वर्षीय तरुणाने आपल्या व्हॉट्सअपवर भावपूर्ण श्रद्धांजलीचे आपल्या संपूर्ण कुटुंबाचे स्टेटस ठेवत या ठिकाणी जीवनयात्रा संपवल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहेत. नेमका काय प्रकार घडलेला आहे, आत्महत्ये मागचं नेमकं कारण काय, या संदर्भात पोलीस तपास करीत आहेत. मात्र या देवळा तालुक्यातील फुलेमाळवाडी येथील हेच हे जे घर आहे या घरात वास्तव्यास असलेले जे शेवाळे कुटुंबीय होतं या ठिकाणी एक्केचाळीस वर्षीय गोविंद बाळू शेवाळे हे होमगार्ड म्हणून कार्यरत होते आणि त्यांची पत्नी कोमल पस्तीस वर्षीय, नऊ वर्षीय हर्षाली आणि दोन अडीच वर्षीय साधारणतः शुभम या चिमुकल्याचा या ठिकाणी दुर्दैवी अंत झालेला आहे. हृदय पिळवटून टाकणारी अशी घटना आहे. एकाच वेळी कुटुंबातील चौघांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. गोविंद शेवाळे हे सध्या आपल्या छताच्या ठिकाणी गळफास घेऊन, दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या त्या ठिकाणी दिसून येत आहे. त्यांचं जे कुटुंबीय आहे, पत्नी आणि दोन मुलं, हे सध्या आपल्या घरातील पलंगावरती मृत अवस्थेत आढळून आलेले आहेत. नेमकं काय प्रकार आहे, हत्या आहे की आत्महत्या आहे, याबाबतचा संपूर्ण तपास पोलीस करत आहेत. आता नुकतंच देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेते तसेच त्यांचे सहकारी पोलीस उपनिरीक्षक राऊत सर आणि विनय देवरे पूर्ण टीम या ठिकाणी दाखल झालेला आहे. अतिशय हृदय पिळवटून टाकणारा असा प्रसंग आहे. नेमकं सकाळी व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवत भावपूर्ण श्रद्धांजलीचं त्या ठिकाणी स्टेटस अपलोड केलं. संपूर्ण कुटुंबाचे, आपल्या लेकरांचे त्या ठिकाणी फोटो अपलोड केलेले आहेत. नेमकं कारण काय आहे आत्महत्येचं, नेमकं काय प्रकार आहे, सध्या तरी या ठिकाणी वरिष्ठांकडून फॉरेन्सिक टीम या ठिकाणी दाखल होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. आपल्यासोबत निरीक्षक सार्थक नेते आपण सध्या संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात.
काय होत आहे, चौघांची या ठिकाणी मृत अवस्थेत दिसून येतात.
सध्या तर अ, असं वाटतं आहे, कारण अ, म, तिथे मृत्यूच्या कोणत्याच खुणा नाही आहेत. तर एक शक्यता अशी आहे की अ, मृतकाने पहिले आपली पत्नी आणि दोन लेकरांना अ, जीवे मार मारलं असावं आणि त्यानंतर स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केली असेल. अ, आपली फॉरेन्सिकची टीम येते आहे आणि अ, फॉरेन्सिकची टीमचं परीक्षण झाल्यानंतर आणि पोस्टमार्टम झाल्यानंतरच मृत्यूचं खरं कारण कळू शकेल.
फॉरेन्सिक टीम किती वेळात दाखल होणार आहे काय?
फॉरेन्सिक टीम एक वीस ते पंचवीस मिनिटामध्ये येते आहे इथे.
कारण काही समजू शकलं नातेवाईकांकडून काय? सकाळी व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवल्याचं समजतंय काय नाही?
बरोबर आहे. सहा वाजून एकावन्न मिनिटांनी त्याने भावपूर्ण श्रद्धांजली स्वतःच्याच कुटुंबाचा फोटो ठेवला होता. आणि ते कारण असं की अ, एक असं जात ब- जाणवत आहे की बहुतेक आर्थिक चणचणीतून किंवा त्याला स्वतः मृतक आहे, त्याला अ, घशाचा कॅन्सर देखील होता, तर त्या याच्याने सुद्धा तो त्रस्त होता, तर त्यातून पण असू शकतं. अ, सखोल तपासाअंती याचा उलगडा होऊन जाईल.
निश्चितच अ, अ, नेते साहेबांकडून आपल्याला माहिती मिळाली आहे की अ, जो अ, गोविंद शेवाळे हे जी व्यक्ती होती यांना काहीतरी अ, आरोग्याचा त्रास होता, तसेच काही आर्थिक चणचण असेल किंवा काही इतर अ, कौटुंबिक काही कलह होता का, सर्व शक्यता तपासल्या अ, जातील. पण सध्या तरी अ, प्रथम आपल्या पत्नीला आपल्या मुलांना संपवून गोविंद शेवाळे यांनी आत्महत्या केल्याचे प्रथम दर्शनी दिसून येत आहे. अ, थोड्याच वेळात फॉरेन्सिक टीम दाखल होणार आहे, पण अतिशय हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. संपूर्ण तालुक्यात खळबळ उडालेली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान सोनवणेसह मी वैभव पवार, फुलेमाळवाडी, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.